हॅलो गाईज, मी Sandhya Pahurkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर कशा आहेत तुम्ही? मजेतच असाल. मी मजेत तर तुम्ही पण <laughs> मजेत, कारण की तुम्ही माझे ब्लॉग बघत आहे म्हणजे तुम्ही मजेत असाल आणि मजेतच माझे ब्लॉग बघत असाल. कारण की तुम्ही जर आजारी असेल, बिमार असेल किंवा तर म्हणजे तुमची तब्येत ठीक नसेल तर तुम्ही तर माझा ब्लॉग बघणार नाही. आणि जे कोणी माझे ब्लॉग बघत आहेत त्यांची तब्येत चांगलीच असणार, तंदुरुस्त असणार. आणि एखाद्या जर बिमारीमध्ये पण पाहत असेल तर thank you so much माझ्या व्हिडिओला लाईक केल्याबद्दल. आणि आज हां, तर तुम्ही विचार केला असेल का ताई एवढं का बरं नटून खटून बसले तुम्ही, तर बघा अजून मी गॅस म्हणजे सुरू नाही केला आहे आणि मी एक रील बनवली छान अशी, इंस्टाग्रामवरती रील बनवली आहे मी. तर त्यासाठी मी हे असा लुक तयार केला होता आणि काल एक याच्यावरती यूट्यूबवरती एक व्हिडिओ अपलोड केला आहे मी. तर त्याच्यावर एका दादाने कमेंट केली की ताई आपण भारतीय संस्कृती आपली सांगते का बा तुमचं लग्न झालेलं आहे गळ्यामध्ये आणि डोक्याला टिकली लावायची. तर आता फॅन सुरू आहे सध्या, म्हणून मी हे डोक्याला टिकली वगैरे गळ्यात ठेवलं आहे मी. तर हे टिकली ना फॅन बंद केल्यानंतर, कारण की फॅन सुरू ठेवून आपण स्वयंपाक तर करू शकत नाही, प्रत्येकालाच माहीत आहे, प्रत्येक लेडीजला माहीत आहे का गॅस सुरू करून म्हणजे फॅन सुरू असला तर गॅस एक तर जास्त जाते, नाही तर ते विझून जातो आणि स्वयंपाक लवकर होत नाही, त्याच्यामुळे फॅन बंद करावा लागतो. आणि राहिली गोष्ट दुसरी, तर ते फॅन सुरू असलं, हे फॅन असलं तुम्ही पण काय हां, तर जेव्हा फॅन बंद होतो तेव्हा खूप गरम करते, कारण की आमच्या किचनच्या समोर एक रूम आहे आणि किचन मागे आहे, त्याच्यामुळे आमच्या या रूममध्ये खूप जास्त गरम करते. तर पूर्ण माझ्या गळ्यावरती अशा घामोळ्या झाल्या आहेत हे. आणि हे मी जे घातले ना, कुठलंही एक जर घातले, हे जरी घातले आणि हे जरी घातले तरी माझ्या हे इथं पूर्ण घामोळ्या झाल्या, त्याच्यामुळे खूप जसं जसं घाम येतो ना तसं खूप अंगार करायला लागते माझा गळा मागून. आणि म्हणजे ते खाजवता वगैरे येत नाही आणि ते खाजून परत परत हात धुवायला स्वयंपाक करायच्या वेळेस तर तो खूप त्रास होतो अजून. त्याच्यामुळे मी हे गळ्यातलं पण काढून ठेवते आणि टिकली जास्तीत जास्त 5 मिनिटामध्ये पडून जाते, त्याच्यामुळे ते नेहमी नेहमी लावता येत नाही. तर तेच सांगायचं होतं दादा का मला पण असं आवडत नाही का बा डोक्याला टिकली नाही का गळ्यात काही नाही म्हणून, तर स्वयंपाक करेपर्यंत मी काढून ठेवत असते. आणि तुम्हाला वाईट वाटलं असेल का बा आपलं असं नाही पाहिजे वहिनी का तुम्ही टिकली नाही लावली हे, तर सॉरी, पण मी काही करू शकत नाही कारण की मला तो त्रास होतो त्याच्यामुळे. आणि ते दिसत नाही याच्यामध्ये, पण माझ्या पूर्ण गळ्याला घामोळ्या झाल्यात, कारण की खूप जास्त गरमी आहे. तुम्हाला पण माहीत आहे किती गरमी आहे म्हणून. आणि जे शेगावमध्ये येऊन गेले असतील त्यांना माहीत आहे का किती किती वातावरण गरम आहे इकडं. थोडंसं बाहेर जरी गेलं ना तरी एवढं ऊन लागते, जसं काय असं वाटते आपण कुठंतरी आग पेटवली आहे म्हणून आणि तिथं उभं आहे, एवढं ऊन आहे. त्याच्यामुळे मी ते गळ्यातलं वगैरे काढलं होतं आणि आता पण काढणारच ते ब्लॉग थोडासा बनवते, कारण की त्या त्या दादांनी म्हटलं ना त्याच्यावरतीच ब्लॉग बनवला मी बनवायचा होता, कारण की नाही त्यांनी कमेंट जरी वाचली नाही तरी ते माझा हा व्हिडिओ नक्की बघतील आणि त्यांना समजेल, कारण की मी त्यांना रिप्लाय दिला आहे का दादा याच्यामुळे मी काढले म्हणून हे गळ्यातलं, आणि टिकली तर तशी पण पडतेच. आणि आज हिरवा हिरवा चुडा घातले तर इंस्टाग्रामवरती एक रील अपलोड केले मी. इंस्टाग्रामचीच का बा नवरा बायकोला म्हणते, ते एक सॉन्ग आहे छान, का बा तू इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढणं बंद कर म्हणून. मग ते म्हणते मी नाही करत, त्याच्यामध्ये काय बुराई आहे. मग तो म्हणते माझ्या गावामध्ये माझं नाक कटेल. तर ते म्हणजे खूप छान रील आहे अशी. तर ते बनवण्यासाठी मी अशी तयार झाली होती. तर आता माझा अजून स्वयंपाक करायचा बाकी आहे, तर स्वयंपाक बनवते आता. आता चिकन बनवते मी. चिकन आणले, पाण्यामध्ये टाकायचं राहिलं अजून, म्हणजे मी काहीच हे नाही केले, फक्त आणले त्यांनी आणि मी ठेवले, ते टाकायचं राहिलं पाण्यामध्ये. पाण्यामध्ये टाकते, नंतर चांगलं स्वच्छ असं धुवून घेते ते. तुम्ही कसं धुता माहिती नाही मला, कुठं दिसते का? दिसते. पण मी छान स्वच्छ एक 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 पीस धुते त्यामधलं, तेव्हा मला छान वाटते कुठं ते. आणि एकदम मी असं धरलं का टाकून देत नाही त्याच्यामध्ये. एक एक पीस स्वच्छ धुते आणि 3 पाण्याने तर नक्कीच धुते. नंतरच मग मी ते म्हणजे उकळत नाही म्हणा, थोडंसंच करते मी. थोडंसं ज्याचं ते पाणी सुटते ना त्याच्यामध्ये थोडंसं त्याला शिजू देते, वरतून पाणी टाकत नसते मी जेव्हा शिजवायचं असते तेव्हा. नंतर बनवायच्या वेळेस बनवते. कसं कसं बनवायचं तुम्हाला बघायची का रेसिपी माझी? तर थांबा मी 1 मिनिट मी चेंज करून येते आणि नंतर पुढे कंटिन्यू करते. ठीक आहे, तोपर्यंत बाय. 2 मिनिटासाठीच बाय करते. हां, तर welcome back. तर आले मी बघा. तर मी 2-3 पाण्याने चिकन चांगलं धुवून घेतलं आहे, धुतले मी. आणि त्याच्यावरतून टमाटर आणि कांदा मी वरतून टाकत असते, आधी टाकत नाही. खूप म्हणजे बाया अशा करतात का आधी कांदा होऊ देतात आणि नंतर मग त्याच्यावरती चिकन टाकतात आणि नंतर मग काय टाकायचं आहे ते टाकतात त्याच्यावरती. पण मी आधी चिकनच टाकते, त्याच्यावरतून कांदा आणि टमाटर टाकते, त्याच्यामुळे ते पीस आहेत ना ते चांगले फुलतात. आणि तेलसुद्धा वरून टाकते, म्हणजे आधी तेल नाही टाकत. आता हे टाकले मी याच्यावरतून, याच्यावरती तेल टाकायचं राहिलं आता. आता तेल टाकते आणि हळद, मीठ हे शिजवायच्या वेळेसच टाकते. म्हणजे मी आता वाफूनच घेते, जास्त वेळ म्हणजे हे नाही होऊ देत. आणि मेन म्हणजे त्याच पाण्यावर त्याच्यामध्येच होते ते, वरतून पाणी वगैरे नाही टाकत. त्याला जे पाणी सुटते ना मीठ वगैरे टाकल्यानंतर, तर तेच वरतून मी पाणी टाकत नसते. तर आता हे चांगलं होऊ देते, तोपर्यंत मी मसाला तयार करते. मसाल्यासाठी मी आता मसाल्यासाठी काय काय घेते माहिती आहे का? मी फक्त कांदा, अद्रक, लसूण आणि खोबरं घेत असते मी. आणि खडा मसाला मी कुठल्याही प्रकारचा यूज करत नाही. आमच्या इथं खडा मसाला खात पण नाही आणि कोणाला आवडत पण नाही. सांबार वगैरे घेते त्याच्यामध्ये, बस एवढाच मसाला असते, मिरची पावडर. आणि मसाला जे चिकनसाठी जो मसाला यूज करत असते मी तो खानदेशी मटण मसालाच टाकते मी ती चिकनमध्ये, दुसरा कुठला टाकत नाही. आणि तो त्यानं चिकन छान होते आणि मला तरी ते चिकन आवडते. आणि माझ्या घरी पण आतापर्यंत समजा जे कोणी पाहुणे पण आले असतील किंवा येतात त्यांना पण चिकन आवडते. असं नाही का कोणी म्हटलं नाही का बा तुम्ही चिकन करत नाही. एखादी भाजी झाली तर डायरेक्ट म्हणणार आहेत बरं आमचे पाहुणे तोंडावरच का बा भाजी नाही झाली व्यवस्थित, का असं झालं का तसं झालं. पण चिकनाला कधी कोणी नाव ठेवलं नाही आणि छानच होते असं चिकन. आणि माझ्या हातची भाजी फक्त एकच भाजी चांगली होत नाही, मला ते आवडत नाही म्हणून होत नसेल चांगली, ते बटाट्याची भाजी. बटाटा म्हटलं की मला एवढं चीड येते ना, ते ते पाहून खायची इच्छा होत नाही आणि आधी जसं मूड ऑफ होते, म्हणजे मी त्या दिवशी दिवसभर उपाशी राहते, पण आलू खात नाही, मला बिलकुलच आवडत नाही ते आलू. तर आता याच्यावर झाकण ठेवते मी, झाकण ठेवून होऊ देते थोडा वेळ ते, नंतर ते शिजते, त्या पाण्यामध्ये शिजून जाते, त्याला जे पाणी सुटते ना त्याच्यामध्येच ते शिजून जाते, म्हणजे एवढा काय लोड घ्यायची गरज नसते त्याची इथे. तर बघा मी अशा प्रकारे म्हणजे आमची दोघांचीच भाजी असते, म्हणजे दोघं आणि दोन मुलं तर माझे काही जास्त खात नाही, थोडंफारच खातात. तर मी बघा एवढा कांदा घेते, म्हणजे अर्धा किलो चिकन आणले आम्ही, तर याच्यामध्ये मी कांदा एवढाच घेते, जास्त कांदा पण वापरत नाही. आणि लसूण जास्त वापरला ना ते भाजी अशी वेगळीच लागते, त्याच्यामुळे सर्व लिमिटेडच घ्यावं लागते चिकनमध्ये. हा मटनमध्येच बनवायचं म्हटलं म्हणजे तर ते वेगळं असते, त्याच्यामध्ये सगळा मसाला एक्स्ट्रा एक्स्ट्रा घ्यावा लागतो. पण चिकनमध्ये टमाटर जरी टाकलं, जर अर्धा किलो चिकन आहे तर तुम्हाला छोटंसं, म्हणजे मी घेते माझं सांगते, छोटंसंच टमाटर पाहिजे, कारण की ते जर जास्त यूज केलं तर ती भाजी गोड गोड आंबट अशी लागते. आणि लसण अद्रकाचा जास्त वापर केला की तो, आता तुमच्या लँग्वेजमध्ये काय म्हणतात मला माहीत नाही, पण असं भडभडसारखी लागते ते भाजी अशी जास्त, म्हणजे जास्त पाणी पाणी प्यावं असं वाटते आणि ते टेस्ट पण त्याची म्हणजे बिघडते, म्हणजे मला तरी नाही आवडत. आणि दुसऱ्यांची पण एखाद्याच्या घरी बघते मी बनवलं तर मला तर ते आवडत नाही जास्त जास्त. चिकनमध्ये तर बिलकुलच आवडत नाही, चिकनमध्ये सर्व नॉर्मली नॉर्मली घ्यायला पाहिजे. तसं मी एवढे दोनच कांदे घेतले, मी ते बीच असे जास्त मोठे नाही, मीडियम साईजचे घेतलेत. आणि अद्रक एवढं घेतले आणि खोबरं वगैरे घेतलं आणि लसूण, त्याच्यामध्ये अजून कोथिंबीर घ्यायचा राहिला आणि जिरं घ्यायचं राहिलं. तर हे भाजून घेते मी आधी आणि नंतर मग ते काढून घेते मिक्सरमधून. तर तवा ठेवला आहे मी, दिसते का ना मला नाही माहिती तुम्हाला, हा दिसत आहे, कारण की माझा मोबाईल पकडायला कोणीच नसते, मलाच पकडावं लागतं आणि मलाच बडबड करावं लागतं. बघा किती घाम आला, एवढा घाम आला की त्याच्यामध्ये ती टिकली पडून जाते आणि लोकांना वाटते का मग टिकली लावत नाही बाई, लग्न झाले गळ्यात घातलं नाही, बघा किती घाम आला आहे, काय करायचं ते घालून बघा, मग ते स्वयंपाक झाल्यानंतर घालायचंच आहे. तर कंटिन्यू बघत राहा. तर चिकन असं शिजवून झालं आहे, त्याला जे पाणी सुटते त्याच्यावर शिजवलं मी, तर ते शिजते, त्याच्यामध्ये वरतून पाणी घालायची गरज नाही. वरतून पाणी जर घातलं तर त्याची चव बदलते, म्हणजे बदलते म्हणजे ते असं पानसट पानसट लागते वेगळंच, <laughs> म्हणजे ते कसं लागते ते वेगळंच लागते. आणि बघा माझा मसाला झाला आहे रेडी तयार करून. आता मी ठेवली कढई करायसाठी, त्याच्यामध्ये टाकते तेल, तेलामध्ये टाकते तेल, जास्त तडतड गरम नाही होऊ देत, कारण की ते तडतड गरम झालं ना जास्त आणि त्याच्यानंतर मसाला टाकला ना तर मसाला डायरेक्ट असा फ्राय होऊन येतो बाहेर डायरेक्ट. तसं नाही, थोडंसं थंड असताना टाकायचं, मग ते आपण जेव्हा मसाला परतत परतत ते तेल गरम आणि ते होते ना, तेव्हा तो मसाला परफेक्ट होते. त्याच्यामुळे मी तसंच करते. आणि आता तो मसाला झाल्यानंतर पाणी टाकत नाही मी त्याच्यामध्ये, त्या मसाल्यामध्ये चिकन टाकते आणि गरम पाणी करून वरतून टाकते. थंड पाणी टाकत नाही, कारण थंड पाणी टाकल्यानंतर तरीसुद्धा त्याची चव बदलणारच आहे, कारण की हे गरम ते थंड, त्याच्यामुळे ते चव म्हणजे वेगळी होते. आणि नंतर वरून जो खानदेशी जे मटण मसाला टाकते ना मी, तर तो भाजी सर्व पाणी वगैरे टाकल्यानंतर वरून टाकायचा. आणि जर तुम्हाला महाराजा मसाला यूज करत असाल तर तो मसाला म्हणजे मसाला होतानाच टाकावा लागते. आणि हा जर टाकसाल ना तर हा असा करपट करपट म्हणजे चव अशी कडसर कडसर चव येते त्याची जर तेलामध्ये टाकला तर. आणि हा आपला महाराजा जो मसाला, मी रेग्युलर मसाला महाराजा यूज करते प्रत्येक भाजीसाठी आणि फक्त चिकनसाठी खानदेशी मटण मसाला यूज करते. तो जेव्हा तो मसाला टाकायचा असला तर तेलात टाकायचा महाराजा, आणि खानदेशी मटण मसाला चिकनसाठी जर यूज करसाल तर तो वरून टाकायचा. माझं सांगते बरं मी, नाही तर माझा बाई खूप हुशार झाली, खूपच शायनी आम्हाला शिकवते. तर जो कोणी व्हिडिओ वगैरे बघत असेल, ताई असेल कोणी, तर मी माझी रेसिपी सांगत आहे. फक्त तुम्ही भाजी बनवत असाल, परफेक्ट बनवत असाल, छान बनवत असाल तर तशी बनवा, पण प्लीज एक वेळेस माझी अशी रेसिपी ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल. ठीक आहे, तर मी भाजी बनवायला सुरुवात करते. म्हणजे तेलच टाकलं नाही मी बघा अजून. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघा माझा मसाला होऊन झाला आहे, तो मस्त तेल सोडायला लागला आहे. तर आता हा मसाला मी या चिकनमध्ये टाकते आणि तिकडच्या साईडने गॅस तयार करते, सॉरी गॅस सुरू करते आणि तोही मसाला झालेला याच्यामध्ये टाकते आणि याच्यामध्ये गरम पाणी करायला ठेवते. तोपर्यंत मसाल्यामध्ये चिकन चांगलं छान प्रकारे होते, तोपर्यंत हे पाणी पण गरम होते. नंतर ते पाणी मी त्याच्यामध्ये टाकून देणार आणि वरतून मटण मसाला टाकणार महाराजा. तर तो तयार झालेला मसाला मी याच्यामध्ये टाकला आहे बघा, तो झाला आहे तयार. आणि इकडे पाणी गरम करायला ठेवले त्याच्यामध्येच, कारण की त्याला पूर्ण मसाला लागलेला होता थोडासा, तर त्याच्यामध्येच पाणी गरम करायला ठेवलं. हे पाणी गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये ते पाणी टाकून देणार आणि नंतर मग माझं चिकन तयार जेवणासाठी. तर तिथंपर्यंत फिरून घेते चांगलं, मला दिसतं का नाही दिसत. आणि माझं ना लेफ्ट हात येत आहे इकडचा, म्हणून मला ते व्यवस्थित फिरवता येत नाही, कारण की राईट हातामध्ये माझ्या मोबाईल आहे. तर काय म्हणतात ते कठीण काम आहे जर ब्लॉग बनवायचा म्हटलं तर. हे घरी असले तर आहे, नाही तर मग माझे हे असेच हाल होतात ब्लॉग बनवायच्या वेळेस. माझ्या मूड झाला का असं विचार नाही, भाजी बनवते ना तेव्हा मला शिंका येतात आणि शिंका आल्यामुळे नाकामध्ये पाणी येतं, म्हणजे मला एक एलर्जीच आहे ती. आणि बघा घाम, बघा अवतार बघा, घाम तर एवढा येतो, ऊन बघा. चमकतंय चमकतंय डायरेक्ट. तर पाणी होतंय गरम आणि हे पण झालंय याच्यामध्ये पाणी पण होतंय गरम. तर बघा मी याच्यामध्ये ते गरम झालेलं पाणी टाकले आणि माझं चिकन रेडी झालंय, फायनली तयार झालंय रेडी खायसाठी चिकन. छान असा खायची इच्छा होत आहे. <laughs> तर चिकन रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका, शेअर करा जास्तीत जास्त आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं प्रेम आणि सपोर्ट इंस्टाग्रामवरती देतात तसं इथं पण द्या. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.